मला सईला प्रश्न विचारायचा आहे. खरं तर म्हणजे तू म्हणालीस की मी खरं तर यामध्ये करिअर करायचे होप सोडले होते आणि अचानक ही biggboss मराठीची ऑफर तुला आली. काय फर्स्ट रिॲक्शन काय होती आणि त्या दिवस तो दिवस कसा होता? म्हणजे तुला ऑफकोर्स तू हॅपी झाली असेल की काहीतरी नवीन होतंय आणि काय म्हणजे काय होतं त्या दिवशी?
हो, मी इंटिरियर डिझायनिंग करत होते 2 वर्षापासून.
येस.
मी कॉलेजला गेले होते आणि मी कॉलेजहून घरी आले दुपारी आणि मी लंच केलं आणि मला आनंद सरांचा फोन आला होता and he told me about Bigg Boss. मला तोपर्यंत माहिती पण नव्हतं की मराठीत biggboss होत आहे, पण he told me on the phone and he said की मला we want you as a contestant. आणि मी ॲक्च्युली खूप शॉक झाले होते because I was like, अरे मी 2-2.5 वर्षापासून गायब आहे आणि suddenly why they want me now out of nowhere. तर मी खूप सरप्राईज झालेले की त्यांना माझं नाव सुचलं आणि त्यांनी मला बोलवलं. पण मी I jumped at the opportunity. मी खूप एक्साइट झाले आणि मी खूप खुश झाले. आणि biggboss खूप मोठा शो आहे, it's an international format. त्यामुळे मला खूप लकी वाटतं की त्यांनी माझं नाव त्यांना सुचलं माझं नाव आणि त्यांनी मला बोलवलं या शोसाठी. And I was a part of the first season of Marathi Bigg Boss. तर मी स्वतःला खूप लकी मानते आणि I think everybody, these two also will agree to me, कारण इतका मोठा शो आहे हा आणि ही संधी खूप मोठी आहे माझ्यासाठी सुद्धा पर्सनली, because me I was lost somewhere 2-2.5 वर्षापासून आणि आता I think biggboss मुळे असं म्हणता येईल की सईचा कमबॅक झाला आहे आणि आता खूप it's opened up a lot of doors for me.
Yes, definitely.
खूप अपॉर्च्युनिटीज आता मिळतील पुढे सुद्धा, त्यामुळे खूप छान वाटतंय. I am very grateful to Bigg Boss that he gave me a new life again.
Yes, खरं तर बिग बॉसने खरं तर खूप साऱ्या हिरोईन आणि हिरोज दिले असं म्हणायला हरकत नाही.
हो, ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
नक्कीच.
कलर.
अजून काही अपडेट मिळवण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तोपर्यंत पाहत राहा Marathi World.